चंद्रपूर शहर महानगरपालिकेची अर्थसंकल्पीय बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत आयुक्त तथा प्रशासक विपिन पालिवाल यांनी सन 2024-2025चे सुधारित आणि 2025-2026चे वार्षिक अर्थसंकल्प प्रशासक समितीच्या मान्यतेसाठी सादर केले आहे. गतवर्षी 614 कोटी 58 लाखाचे शिलकी अंदाजपत्रक होते, तर यावर्षीचे अंदाजपत्रक हे 687 कोटी 18 लाखाचे आहे. 2025-2026 या वर्षीचे अंदाजपत्रक हे त्रुटीचे आहे. यामुळे या वर्षात महसुली उत्पन्नात वाढ होणे अपेक्षित आहे. तसेच महसूल वाढीसाठी उत्पन्नात वाढ आणि उद्दिष्टानुसार कराची वसुली करावी लागणार आहे. चालू वर्ष 2024-2025च्या सुधारित अर्थसंकल्पात मनपाच्या विविध उत्पन्नाच्या स्रोतापासून 50.24 कोटी रुपये अपेक्षित आहे. मात्र नोव्हेंबर 2024 अखेरपर्यंत केवळ 24 कोटी 10 लाख रुपये उत्पन्न प्राप्त झाले आहे. पुढील 4 महिन्यात 26 कोटी 14 लाख रुपये वसुलीचे उद्दिष्ट निर्धारित करण्यात आले आहे.